राखी बांधायची आहे मला आता हो, राखी बांधायची आहे मला आता.
नमस्कार, मी देवनाथ आणि आपण बघत आहात Shankhanaad. आज मी चंद्रपूर जिल्ह्यातल्या पोंभुर्णा भागामध्ये असलेल्या देवाडा या गावाजवळ आहे. या गावाजवळच्या एका शेतामध्ये आपण आहोत. सध्या गेल्या 2 दिवसापासून चांगला पाऊस झाला आणि या चांगल्या पावसाचा फायदा शेतकऱ्यांनी घेतलेला आहे. सध्या शेतामध्ये शेतीची कामं मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. हा जो भाग आहे या भागामध्ये धानाची शेती फार मोठ्या प्रमाणात केली जाते आणि सध्या तुम्ही माझ्या मागे बघू शकता की महिला वर्ग सध्या रोवणीसाठी जे परे आहेत ते काढण्याचे काम करत आहेत. आज आपण धानाच्या शेतीवर आलेलो आहोत. सध्या रोवणीची कामे सुरू आहेत. गेल्या 2 दिवसांपासून सध्या पाऊस सुरू आहे आणि याच पावसाचा फायदा घेत शेतकऱ्यांनी रोवणीची कामे सुरू केलेली आहेत.
तर आता बुधवारपासून रोवणी चालू आहे.
अच्छा.
आणि सध्या पाऊस सध्या बरोबर.
पाऊस कसा आहे सध्या? बरोबर आहे. आणि सध्या कोणते धान लावता इकडे या भागामध्ये तुम्ही?
सध्या श्री 101, श्रीराम, श्री.
बरं, या धानाची जे वाण आहे ते हे निवड करण्यामागचं कारण काय आहे?
उत्पन्न श्री 101चा भरपूर हो, चांगला आहे.
चांगला येतो. आणि बाजारात भाव कसा आहे त्याला?
बाजारात भाव लेवलच आहे.
अच्छा.
भावाबद्दल काही प्रॉब्लेम नाही, परंतु रेट सारखा
चांगला आहे. आणि हे जे वाण आहे हे जेव्हा मोठं होते तेव्हा मग याला कसं पकड आहे याची, म्हणजे जो दाना असतो त्याची कसं आहे ते?
तिथे बारीकच आहे ना.
बारीक आहे.
हो, हो.
खाण्यासाठी रुचकर अच्छा.
हा, रुचकर असं आहे.
सध्या काय रोवणीचे कामं कसे सुरू आहेत?
रोवण्याचे काम आता चालूच आहेत ना.
अच्छा.
बुधवारपासून चालू आहे.
अच्छा. तर म्हणजे आता रोवणी जे सुरू केलेली आहे तुम्ही, हे किती दिवस चालणार आहे पुढचे?
एक महिना चालते ना.
रोवणीची कामं चालणार सध्या.
हो, एक महिना चालते.
तुम्ही मजूर म्हणून इथे आले?
नाही नाही, मी स्वतःच.
तुम्ही मालक आहात.
हो.
किती एकर शेती आहे तुमची?
आम्हाला 10 एकर शेती.
अच्छा, 10 एकर शेतीमध्ये काय काय पिकवता तुम्ही?
काही नाही, फक्त धानच.
आणि हे एकच वाण टाकता का?
हो, एकच वाण आहे.
अच्छा.
दुसरं नाही.
किती क्विंटल उत्पादन होते या माध्यमातून?
तरी आमचा एकरी म्हणजे आता 10 एकरचे 200 पोते होते समजा, 140 क्विंटल.
140 एका 10 एकर मध्ये होतात.
ते 50 क्विंटल 10 एकरमध्ये.
आणि काय भाव आहे त्या वाणाला मग?
आता सध्या 2700 चालू आहे. मागच्या वर्षी भरपूर होता, 3100 3000 स्टार्टिंगला.
2700.
ह्या वर्षी 2700च्या पलाकडे नाही.
तर धान कुठं विकायला नेता मग पुढे?
व्यापारी शेतीत ना.
इथं व्यापारी येतात सरळ सरळ.
हो, नाही तर आता बाजार समिती पोंभुर्णा आहे, मूल.
अच्छा. तर बाजार जो हमी भाव ठरलेला आहे धानाचा त्या हिशोबाने भाव मिळतो का मग?
ज्याच्या level हो, त्या हिशोबानं हमी भाव तर 2200 2300 आहे.
अच्छा.
त्या हिशोबानं आहे आता.
ओके. तो सध्या यांत्रिकी पद्धतीमुळे ट्रॅक्टरचा फार मोठ्या प्रमाणात इथे देखील वापर होताना दिसत आहे. चिखल तयार झाल्यानंतर हे जे परे आहेत आपण बघू शकता, हे जे परे आहेत हे परे त्या ठिकाणी रोवणी म्हणून रोवणी पद्धतीने केली जाते. सध्या या भागामध्ये धान रोवणीचे कामं जिकडे तिकडे सुरू आहेत.
नारी धरू असा हट.